नमस्कार मित्रांनो, Yashaswi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग एकशे एकवीसमध्ये आपण पाहणार आहे.
दुसऱ्या दिवशी श्रीधररावांनी तेजसला त्याच्या रूममध्ये बोलवलं आणि सायली योगिताला जे काही बोलली ते सांगितले. त्याला पण आता सायलीचा खूप राग आला. काका, मी आत्ताच तिला जाऊन त्याचा जाब विचारतो. तिची जीभ आता जरा जास्तच वळवळ करतेय म्हणत तो परत जायला वळला. थांब तेजस, तिला बोलून काही उपयोग नाही. सुमित्राने यावर काहीतरी विचार केला आहे. तेच सांगायला मी तुला इथे बोलवलं आहे. ती साधनाला आणि तन्वीला बोलवायला गेलीय. त्या आल्यानंतर आपण सगळे मिळून चर्चा करूयात. श्रीधरराव त्याला समजावत म्हणाले. तेवढ्यात सुमित्रा आत्या आणि तन्वी घेऊन आल्या. काय रे दादा, एवढा कसला महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे? वहिनी एवढ्या घाईघाईत आम्हाला इकडे घेऊन आली? साधना अगं आधी बस तरी. सुमित्रा तूच सांग आता. श्रीधरराव म्हणाले. त्यानंतर सुमित्रांनी सायली काल जे काही योगिताला बोलली ते सगळ्यांना सांगितले. तशा आत्या चिडल्या आणि सुमित्रांनी त्यांना शांत करत आत्यांना त्यांचं म्हणणं सांगितलं. सगळ्यांनाच ही कल्पना आवडली. अगं काकू, पुन्हा लग्नासाठी मुहूर्त कशाला बघायला हवा? पुढच्याच महिन्यात त्यांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे. तेव्हाच आपण आपल्या या प्लॅनला अंजाम देऊ. खूप मजा येणार. मी तर खूप एक्साइट आहे बाबा. तन्वी खुश होऊन म्हणाली. काय? एक वर्ष झालं त्यांच्या लग्नाला? सुमित्रा चकित होऊन म्हणाल्या. अगं काकू, मागच्या वर्षी विजय काका तुमच्या मॅरेज अॅनिव्हर्सरीला आले तेव्हा मी आणि दादाने माधुरीला पहिल्यांदा पाहिलं होतं. त्यानंतर मग तुम्ही त्यांच्या लग्नाची बोलणी केली आणि लगेच पुढच्याच महिन्यातली लग्नाची तारीख काढली होती. आठवलं का काय? तन्वी भुवया उंचवत म्हणाली. हो गं तनू, सगळं तुझ्या लक्षात आहे. सुमित्रा म्हणाल्या. बरं मग ठरलं, पुढच्या महिन्यात त्यांच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी पुन्हा त्यांचं रीतसर लग्न लावून द्यायचं. श्रीधरराव म्हणाले. तसं सगळे खुश झाले. पण मला वाटतं हे त्यांना आता नको सांगायला. आपण ना त्यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन करूया. तन्वी उत्सुकतेने म्हणाली. येस तनू, ही आयडिया मस्त आहे. आपण सगळ्यांनी मिळून सरप्राईज प्लॅन बनवूया. तेजस म्हणाला. हो, पण तू हे सायलीला पण नको सांगूस. मला तिचा अजिबात भरवसा नाही वाटत. आत्या म्हणाल्या. नाही आतू, मी तिला तर यातलं काही सांगणार नाही. तेजस म्हणाला. त्यानंतर तेजस तन्वी निघून गेले. वहिनी, तुला कसं गं हे अचानक सुचलं? आत्या म्हणाल्या. खरं तर सायलीमुळे, पण तिचा राग न करता मी तिच्या बोलण्यावर विचार केला. वंस अहो, त्यांचे लग्नाचे विधी जरी एकत्र झाले असले तरी दोघे आनंदाने सहकुशीने त्यात कुठे सामील झाले होते. आपण त्यांचं लग्न नंतरचं वागणं पण पाहिलं आहे ना? सुमित्रा म्हणाल्या. हो हो, हे अगदी बरोबर आहे. दोघे जबरदस्ती एकमेकांसोबत राहत होते. ते पण त्यांच्या वागण्यातून नेहमी जाणवत होतं. पण आता तसं नाही. आता दोघे पण मनाने एक झालेत. आत्या म्हणाल्या. योगिता लॅपटॉपमध्ये ऑफिसचं काम करत बसली होती. की तेवढ्यात प्रवीण आत आला. योगी, काय करतेस? काय रे तुझं काय काम होतं का? ती लॅपटॉप बाजूला ठेवत म्हणाली. मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. तो तिच्या बाजूला येऊन बेडवर बसत म्हणाला. बोल, काय बोलायचं आहे? ती त्याच्यासमोर मांडी घालून बसली. योगी, काल तुम तुम्ही ते कॅसेट बघत बसला होतात तेव्हा तन्वी नव्हती का तिकडे? नाही, नव्हती. पण तुला आता अचानक काय आठवले? योगी, त्या दिवशी नीलने आपला जीव वाचवला खरंच. आपल्यावर खूप मोठे उपकार केलेत. पण मला एक समजत नाही. तो अजूनही आपल्या घरी येतो. तुला काय माहीत आहे का? तो कशासाठी येतो? म मला म्हणजे तो आपल्याला भेटायला येत असेल. योगिता अडखळत म्हणाली. योगी, काय झाले? तू बोलताना अडखळतेस का? तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. तो तिच्या डोळ्यात पाहत होता आणि असं त्याच्या नजरेत पाहून तिला खोटं बोलायला जमत नव्हतं. ती पुढे काही बोलली नाही. ओके, राहू दे, नको सांगूस. कर तुझं काम. तो दुसरीकडे नजर वळवत म्हणाला. तिला मात्र आता खूप टेन्शन आलं होतं. अजून तन्वीने पण तिला काही नीटसं सांगितलं नव्हतं. त्यामुळे पण प्रवीणला काय सांगायचं ते तिला समजत नव्हतं. तो मात्र आता वेगळेच विचार करत होता. नील घरी आला नंतर तन्वीचं हसणं लाजणं त्याने नोटीस केलं होतं. तिच्या बर्थडेच्या दिवशी पण नील तिच्याशी बोलत होता पण त्याने पाहिलं होतं. त्याने या विषयावर आता आधी तन्वीशी बोलायचं ठरवलं होतं. इकडे घरच्यांचा मात्र त्यांचं पुन्हा लग्न लावून द्यायचा प्लॅन सुरू होता. पण एका घरात राहून या दोघांना मात्र कसलीच भनक नव्हती. दोघे पण आपापल्या कामात व्यस्त होते. सुमित्रा आणि आत्या मार्केटला जाऊन छोटी मोठी खरेदी करत होत्या. प्रवीण योगिताच्या लग्नात आता त्यांना कोणतीच कमी पडू द्यायची नव्हती. तन्वी पण त्यांच्या मदतीला होतीच. सुमित्रांनी एक दिवस योगिताच्या माहेरी जाऊन पण त्यांना ही गोष्ट सांगितली. पहिल्यांदा त्यांना पण हे जरा विचित्र वाटलं. पण नंतर सुमित्रांनी त्यांना सर्व समजून सांगितलं. नंतर त्यांना पटलं. हे सगळे त्यांचं पुन्हा लग्न लावून द्यायचा प्लॅन करत होते तर प्रवीण नीलची माहिती काढण्यात व्यस्त होता. काही दिवसात त्याने नीलची पूर्ण माहिती मिळवली. या सगळ्या बघता बघता एक महिना निघून गेला. तन्वी आणि तेजसच्या मदतीला आता ऋत्विक पण आला होता.
तिघे मिळून कामाला लागले. श्रीधररावांनी त्यांच्या लग्नासाठी हॉल बुक करून ठेवला होता. जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना लग्नाचं निमंत्रणं पण पोचली होती. प्रवीणच्या मित्रांना पण त्यांनी मदतीला घेतलं होतं. पण प्रवीण साठी हे सरप्राईज आहे हे पण त्यांना त्यांनी सांगून ठेवलं होतं. सगळे मिळून तयारीला लागले. रोहितला मदतीला घेऊन त्यांनी ऑफिसच्या कामाचं शेड्यूल बनवलं. ऑफिसमधल्या लोकांना पण निमंत्रण पत्रिका दिली होती. ध्रुवा तर हे ऐकून खूप खुश झाली होती. पण योगिताला मात्र यातलं काही सांगू शकत नव्हती. दोन दिवसांवर अॅनिव्हर्सरी आली होती. पण कामाच्या व्यापात ह्या दोघांच्याही लक्षात आलं नव्हतं. सविताताई आणि दादासाहेब पण गावावरून आले होते. त्यांना पण ही कल्पना आवडली. सगळे उत्सुकतेने तयारी करत होते. प्रवीणने आज तन्वीसोबत बोलण्याचा मनाशी विचार केला होता. तो पटकन उठून तिच्या रूमच्या दिशेने आला. आता पण ती नीलसोबत कॉलवर बोलत होती की तेवढ्यात दरवाजावर नॉक करण्याचा आवाज झाला. तिने पटकन त्याला बाय बोलून कॉल कट करून पुढे होऊन दरवाजा उघडला. तसा तिला दरवाजात प्रवीण उभा दिसला. प्रवीणदादा? अरे योगिता इकडे नाही आली? ती त्याला पाहून म्हणाली. मी तिला पाहायला नाही आलो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तो आत येत म्हणाला. बोल. तन्वी त्याच्यासमोर बसत म्हणाली. तनू, मला एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर हवं आहे. तो तिच्याकडे पाहत म्हणाला. कोणत्या? ती अडखळत म्हणाली. तनू अगं एवढी घाबरतेस का? तू काही चुकीचं वागली आहेस का? तो म्हणाला. तसं तिने खाली पाहिले. ए तनू, इकडे बघ, घाबरू नकोस. तो तिच्या हनुवटीला पकडून तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तिने नकारार्थी मान डोलवली. तनू, तुला नील आवडतो का? तो सरळ मुद्द्यावर बोलला. तशी तन्वी दचकली. तनू बाळा, अशी लगेच घाबरतेस का? एरवी तर मला चिडवतेच आहेस आणि आता या एका प्रश्नाचं प्रश्नाने का घाबरलीस? तसं काही नाही. तिला आता त्याच्यापुढे काय बोलावे ते सुचत नव्हतं. काय? नील नाही आवडत का? तो म्हणाला. तसे तिने पटकन वर पाहिले. ओके, नाही आवडत तर मग ठीक आहे. मला वाटलं तो तुला आवडत असेल तर दादांशी या विषयावर बोलावं. आता तुला तो आवडत नाही तर म्हटल्यावर बोलून तरी काय फायदा? तो रूममधून बाहेर जायला नाटक करत होता. प्रवीणदादा. तन्वीने पाठीमागून आवाज दिला. हां, तू काय म्हणाली होतीस का?
तो माघारी वळत म्हणाला. हो म्हणजे तो. आता तिला पुढे काय बोलावं जमत नव्हतं. ओके, समजलं मला, तो म्हणाला. तशी तन्वी त्याला येऊन बिलगली. वेडी कुठली, मला चिडवताना तुझी जीभ बरोबर चुरचूर चालते आणि आता काय होतंय? जा दादा, मी नाही बोलणार तुझ्याशी, ती त्याच्यापासून बाजूला होत म्हणाली. ओके, मग आता मी दादांशी बोलू ना? तो म्हणाला. आत्ताच नको बाबांना काही सांगायला. म्हणजे मला विचार करायला अजून वेळ हवा आहे. मला त्याला अजून जाणून घ्यायचं आहे आणि माझं शिक्षण पण अजून बाकी आहे ना, तन्वी म्हणाली. अरे वा, तू तर खूप समजूतदार झालीस आजकाल, तो तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून मायेने हात थोपटत म्हणाला. ओके, ठीक आहे, पण अभ्यासावर लक्ष द्या, तो तिच्या डोक्यावर हात मारत म्हणाला. त्यावर तिने हसून होकारार्थी मान डोलवली. ओके, जातो मी आता, गुड नाईट. आणि तू पण झोपून आता. रात्री कॉलवर बोलणं अलीकडे जास्त वाढलंय तुझं, तो डोळे मोठे करत म्हणाला. हे आणि तुला कोणी सांगितलं? तन्वी म्हणाली. तुझ्या डोळ्यांनी, तो हसून डोळे मिचकावत म्हणाला आणि रूममधून बाहेर पडला. गुड नाईट, ती दरवाजा बंद करून घेत म्हणाली. प्रवीणने तिला समजून घेतल्यामुळे ती खूप खुश होती.
योगी, घरी एवढी सगळी कसली तयारी चालू आहे? म्हणजे आता कोणता सण वगैरे नाही तरी घर एवढं छान फुलांनी सजवलं, रोषणाई पण केली आहे. प्रवीण रूममध्ये येत योगिताला विचारत होता. मला पण माहिती नाही. मी आईंना विचारलं तर त्यांनी पण मला नीट काही सांगितले नाही, योगिता म्हणाली. मध्ये दादासाहेब पण आलेत. त्यांना विचारलं तर ते मला म्हणाले की गावी आता काही काम नाहीत म्हणून आलोय. मला त्यांचं उत्तर अजिबात पटले नाही, प्रवीण म्हणाला. दोघे बोलतच होते की दरवाजावर नॉक करण्या केल्याचा आवाज आला. प्रवीण, आता कोण आलं असेल? योगिता म्हणाली. काय माहीत, बघ बरं. ती विचार करत उठून दरवाजा उघडायला गेली. योगिता, चल माझ्यासोबत, माझं तुझ्याकडे काम आहे, तन्वी पटकन आत येत म्हणाली. अगं एवढ्या उशिरा कसलं काम? योगिता बोलतच होती की तन्वीने तिच्या हाताला पकडून ओढत घेऊन गेली. प्रवीण, मी आलेच, ती माघारी वळून त्याला म्हणाली. त्याने हसून मान डोलवली. तो अजूनही डोक्याला ताण देऊन विचार करत होता. काय असेल, कशासाठी एवढी तयारी केली जात असेल? तो सगळ्यांचे वाढदिवस आठवत होता. सगळ्यांचे वाढदिवस आठवून झाल्यावर त्याला अचानक आठवले, अरे योगिताचा वाढदिवस कधी असतो का? तिचाच वाढदिवस आहे. त्यानंतर त्याने पटकन लॅपटॉप उघडून इंटरव्ह्यूच्या वेळेला ऑफिसमध्ये दिलेला तिचा बायोडेटा चेक केला. तेव्हा तिची बर्थ डेट त्याला समजली. तिचा वाढदिवस तर पुढच्या आठवड्यात येतोय, पण मग आतापासून घरात एवढी कसली तयारी होत केली जात आहे?
तेवढाच त्याला लग्नाची तारीख पण आठवली आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. म्हणजे गेल्या वर्षी लग्नानंतर चार दिवसांनी हिचा वाढदिवस होता. गेल्या वर्षी बिचारीचा बर्थडे कुणीच साजरा केला नाही. मी तर तिच्याकडे पाहत पण नव्हतो, उलट मनातून तिला शिव्या घालत होतो. सॉरी योगी, मी दोन्ही वर्षाची कसर आता या वर्षी भरून काढणार, तो मनात विचार करत होता. पण उद्या ॲनिव्हर्सरी आहे हे तर माझ्या लक्षात नाही नव्हते. बघू आता घरच्यांनी काय प्लॅ प्लॅन केला आहे. योगी, खरं तर तू माझ्या आयुष्यात आलीस तो दिवस मला स्पेशल बनवायचा आहे. त्याने घड्याळाकडे पाहिलं. यार, खूप उशीर झालाय आता. त्याने विचार करत मोबाईल घेऊन एका हॉटेलमध्ये बुकिंग करून ठेवलं. तन्वी योगिताला घेऊन खाली आली. खाली अजून दोन चार मुली होत्या. सुमित्रा, सविताताई, आत्या पण त्यांच्यासोबत बसल्या होत्या. तनू, अगं काय आहे आणि या मुली कोण आहेत? योगिता गोंधळून जात म्हणाली. चल आधी इकडे बस, मी तुला सगळं सांगते. अगं माझी ही मैत्रीण आहे ना, तिचा उद्या लग्न आहे. तिच्या मेहंदीचा प्रोग्राम आपल्या घरी करण्यासाठी मी तिला इकडे घेऊन आले, तन्वी डोकं चालवत म्हणाली. तसं सुमित्रांनी तन्वीला इशाऱ्याने खुणवलं. अगं पण इकडे का? योगिताचा पुढचा प्रश्न आला. आता काय सांगू हिला, तन्वी विचार करत म्हणाली. अगं तनू, मी काय विचारले? योगिता म्हणाली. अगं ते ते तिचं घर छोटं आहे आणि तिच्या घरी खूप नातेवाईक आलेत, म्हणून मग मीच तिला म्हणाले तू आमच्या घरी चल म्हणून, तन्वी मनातल्या मनात स्वतःच्या दिमागाला दाद देत म्हणाली. अगं पण मग मला का इकडे घेऊन आलीस? योगिता म्हणाली. आता तुझा हा प्रश्न उत्तराचा तास बंद कर आणि इकडे बस, तन्वी वैतागून म्हणाली. तसे सगळे हसायला लागले. योगिता मात्र अजूनही कन्फ्यूज होती. त्यानंतर तन्वीने योगिताला कसंबसं पटवून देत तिच्या हातावर त्या मुलींकडून मेहंदी काढून घेतली. या सगळ्यात बराच वेळ झाला होता. योगिताच्या डोळ्यावर आता झोप आली होती. योगी, जा तू झोप जा, सुमित्रा तिला आळस देताना पाहून म्हणाल्या. बरं म्हणत ती वरती निघून आली. ती आली तोवर प्रवीण झोपून गेला होता. तिने एक वेळ त्याच्याकडे डोळे भरून पाहिलं. अलगद त्याच्या कपाळावर किस करून ती पण त्याच्या बाजूला झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात सगळ्यांची घाई गडबड सुरू होती. इकडे आपले लवबर्ड नेहमीप्रमाणे सकाळी उठून आपलं आवरत होते. तेवढ्यात दरवाजावर नॉक केल्याचा आवाज आला. सकाळी सकाळी कोण आले म्हणत प्रवीणने पुढे होऊन डोअर ओपन केला. तशी तन्वी आत येत, योगिता कुठे आहे? ती आतमध्ये तिचं आवरते, तो म्हणाला. आता आणि तनू, तुझं सकाळी सकाळी काय काम आहे? योगिता ओले केस टावेलमध्ये गुंडाळत बाहेर आली. तू चल माझ्यासोबत, तन्वी तिच्या हाताला पकडून घेऊन जात म्हणाली. अरे काय चालू आहे तुमचं? रात्री पण तिला असं घेऊन गेलीस? प्रवीण तन्वीकडे बारीक डोळे करून पाहत होता.
आता तिच्याकडे तुझं काय काम आहे का? आणि ती रोज तुझ्यासोबतच असते ना? एक दिवस माझ्यासोबत आली तर तुला काय एवढा त्रास होतोय? ती माझी पण वहिनी आहे ना? तन्वीला आता त्याच्या पुढच्या प्रश्नांना फेस करायचं नव्हतं, त्यामुळे ती जरा चढून आवाजात म्हणाली.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.